मिरजेत जामदार युवा शक्ती व किशोरदादा युवा मंच यांच्या वतीने 5000 लोकांना डॉक्टर पतंगराव कदम प्रेमी कार्यकर्त्यांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. यावेळी कडेगाव लोकतीर्थकडे जाणाऱ्यांना काँग्रेसप्रेमी कार्यकर्त्यांना माजी महापौर किशोरदादा जामदार यांनी शुभेच्छा दिल्या. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांचा लोकतीर्थ या नावाने पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण व स्मारक लोकार्पण सोहळ्याचे आयोजन गुरुवार 5 सप्टेंबर रोजी काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्या हस्ते कडेगाव येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमात सामील होण्यासाठी मिरज तालुक्यातील हजारोंच्या संख्येने वाहनातून नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते कडेगावकडे रवाना झाले. त्यांच्या अल्पोपहाराची सोय जामदार युवा शक्ती व किशोरदादा युवक मंच यांच्याकडून मोफत करण्यात आली होती. मिरज तासगाव फाटा या ठिकाणी कडेगावकडे जाणाऱ्या डॉक्टर पतंगराव प्रेमींना माजी महापौर किशोरदादा जामदार, युवा नेते करण जामदार यांच्या हस्ते अल्पोपहार वाटप करून शुभेच्छा देण्यात आल्या. सुमारे 5000 लोकांच्या अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. माजी नगरसेवक करणदादा जामदार यांना बरकडीला दुखापत झाली असतानाही त्यांनी यावेळी हजेरी लावून लोकतीर्थ सोहळ्याला योगदान दिले.